जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
महिला दिनाचे औचित्य साधत मी महिलांना स्वावलंबी बनवणार असे उद्गार फर्स्ट चॉईस या कंपनीचे एम डी जिनेन्द्र पाटील यांनी हॉटेल तुलसी येथे झालेल्या मीटिंगमध्ये महिलांना शब्द दिला. ते पुढे म्हणाले, कोणत्याही प्रकारची अडचण आली तर थेट मला फोन करू शकता. आज या मीटिंगमध्ये ज्यांनी ज्यांनी पेआउट घेतला आहे त्यांनी स्वतःला आलेला अनुभव इतरांना शेअर केला. आज मार्केटमधील प्रत्येक सॅनिटरी पॅड आम्ही वापरून बघितले आहे. मार्केटमधील पॅडपासून खूप त्रास होत होता, न सांगण्यासारखे प्रॉब्लेम होत होते, पण फर्स्ट चॉईस कंपनीमुळे कोणताही त्रास आम्हाला झालेला नाही असा अनुभव मीटिंगला आलेल्या महिलांनी दिला. देशात वेगवेगळ्या कंपनीचे सॅनिटरी पॅड विकले जातात. ॲक्टर्स सांगतात म्हणून ते पॅड महिला वापरत असतात, पण त्या ॲक्टर्स सॅनिटरी पॅडचे दुष्परिणाम सांगत नाहीत. या गोष्टी महिलांच्या लक्षात येऊ लागल्या आहेत. तेव्हापासून खात्रीशीर सॅनिटरी पॅडच्या शोधात महिला वर्ग होताच. आज फर्स्ट चॉईस या कंपनीचे एम डी जिनेन्द्र पाटील यांच्यामुळे हातकणंगले तालुक्यातील महिलांना याचा चांगला फायदा होणार आहे. भविष्यात फर्स्ट चॉईस या कंपनीमुळे प्रत्येक महिलेला आपले प्रापंचिक काम पाहून स्वतः व आपल्या सभोवताली महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी ताकद व ऊर्जा मिळणार आहे, असे मत दीप्ती पाटील यांनी केले. या कंपनीमध्ये समाविष्ट होण्याकरता फर्स्ट चॉईस कंपनीचा नऊशे रुपयांचे सॅनिटरी पॅडचे पॅकेट जे सभासद होणार त्यांना फक्त सहाशे पंचवीस रुपयामध्ये दिलं जाणार आहे. सभासद होण्याचा पहिला फायदा दोनशे पंच्याहत्तर रुपयांची सूट कंपनीमार्फत महिलांना दिली जाणार आहे. तसेच इतर महिलांना एकत्रित केले तर त्यातून प्रत्येक महिलेला घरबसल्या इन्कम होणार आहे. ते कसे यासाठी प्रकाश पाटील यांच्याशी संपर्क साधावा, पुढच्या मीटिंगला हजर राहावे असे आवाहन प्रकाश पाटील यांनी केले. या मीटिंग दरम्यान आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी इन्कम घेतले त्यांनी त्यांनी आपला अनुभव शेअर केला. तुम्ही पण असे सभासद तुम्ही पण सभासद होऊन पाहिले दोन पहिले दोनशे पंच्याहत्तर कमवा व भविष्यात पैसे कमवत चला असा सल्ला अनिता पांडव यांनी दिला. तेव्हा पत्रकार सागर जमने यांनी फर्स्ट चॉईस कंपनीत सहाशे पंचवीस रुपये भरून सभासद नोंदणी केली. या मीटिंगसाठी फर्स्ट चॉईस या कंपनीचे एम डी जिनेन्द्र पाटील, प्रकाश पाटील, अनिता पांडव, योगिता आवळे, सुवर्णा लोंढे, अश्विनी लोंढे, पूजा धनवडे, संगीता शिंदे, राजश्री पलके, सुप्रिया पाटील, सविता जगनाडे, सुरेखा पाराज, गीता माने, स्वप्नाली लांडगे, अर्चना झारी, शोभा गायकवाड, दीप्ती पाटील, वहिदा जमादार, शाहीन मुल्ला, शोभा वसवाडे, वंदना कांबळे, बेगम मलिखान, अनिल परीट, सलीम मुल्ला, अबू बडेखान, आदित्य पाटील, निलेश चौगले, सुजित साजने, शुभम पाटील व इतर महिला वर्ग उपस्थित होत्या. पत्रकार सागर जमने, कुंभोज.
तुम्हाला प्रोडक्ट मिळाले म्हणजे इथं कुणाचंही नुकसान नाही आहे. उलट असं कुठलं काम आहे का जे आपण पै म्हणजे प्रोडक्ट दिले आणि आपलं नुकसान झाले, बाबा माझे सहाशे पंचवीस रुपये गेले, ह्यांनी काय मला फसवलं वगैरे, असं काही आहे का? असं काहीच नाही. त्यामुळे ही प्र ही सुवर्ण संधी आहे की प्रत्येक महिलांना की घर बसल्या काही ना काहीतरी, म्हणजे आता दुपारचा वेळ सगळ्या महिला मोबाईलवरतीच असतात शक्यतो शंभर टक्के. तर कोणाकडे मोबाईल नाही असं कोणी व्यक्ती आहे का?
कुणाकडे मोबाईल नाही आहे? हात वर करा. पण त्या मोबाईलचा आपण उपयोग इन्कमसाठी जर केला तर ह्याच्यात आपण सरांनी सांगितलं की दिवसाला ह्याच्यातून दोन हजार रुपये पण कमवू शकतो, म्हणजे महिन्याचे साठ हजार रुपये आपण कमवू शकतो. मला एवढंच सांगायचं आहे की ज्यांच्या ज्यांच्याकडे मोबाईल आहे, फक्त काय करायचं आहे, जे आम्ही ॲड तयार करणार आहे ते फक्त स्टेटस ठेवायचं आणि महिला गोळा करायचे आणि डेमोला आम्ही येऊ, म्हणजे त्यातून आपला बिझनेस वाढू शकतो. म्हणजे तुम्हाला तिथं जास्त काय कष्ट करायचं.
मी रुकडीहून आहे आणि माझे अपलाईन आहेत सलीम मुल्ला आणि मी अजून जॉबमध्ये आहे, जॉब करते मी. मला वेळ नाही आहे, पण त्यातून पण मला सलीम भाईंनी एकदम फोर्स केला की नाही तुम्ही करायलाच पाहिजे, म्हणून मी ह्यात जॉईन केलेलं आहे. मी काय ह्या कामासाठी असं स्पेशली बाहेर पडलेलं नाही, पण त्यातून पण माझ्या ड्युटीतून पण मी असे म्हणजे थोडी लोक जॉईन केलेत आणि मला नऊशे पन्नासचा चेक मिळालेला आहे.
मी अर्चना अशोक झारी, रुकडीमध्ये राहते. अ, शिंदेच्या खाली मी जॉईन आहे आणि अ, मला भाभीने जॉईन केलं, म्हणजे त्यांच्या खाली.
Yes yes.
आणि मला कौतुक करावंसं वाटतं का की जे दोन जे मेंबर आहेत, लेडीजपेक्षा भरपूर भरपूर त्यांच्यातमध्ये एनर्जी आहे आणि त्यांना काम करण्याची इच्छा आहे आणि ते भरपूर सपोर्ट करतात. लेडीज लेडीजला जे जमत नाही ते जमवून देतात आणि आम्हाला सपोर्ट करून आम्हाला मेंबर करून देतात. आमच्यापेक्षा ते आमची म्हणजे आम्ही जॉईनिंग असून आमच्यापेक्षा मेहनत ते जास्त करतात. खरं श्रेय हे त्यांना आहे. खरंच खरंच म्हणजे त्यांना मानलं पाहिजे खरोखर. म्हणजे मी अशी व्यक्ती सपोर्ट एवढ्या व्यक्ती मी कुठंच बघितल्या नाही.
हे ज्या वेळेला ब्लडिंग होते की नाही, तेव्हा बॅड म्हणजे जे खराब रक्त असते की नाही, त्याच्यामध्ये जे जीवाणू असतात ते कापड किंवा बाकीच्या गोष्टी वापरल्यामुळे की नाही ते शरीरात प्रवेश केल्यामुळे जे पिशवीचा कॅन्सर वगैरे आपण म्हणतो की नाही, ते लेडीजांच्यामध्ये प्रमाणात जास्त आहे. हे एक आपलं जे अनिल चिप याच्यामध्ये जे बसवलेलं आहे की नाही, सिस्टीम असं आहे, ज्यावेळेला ब्लडिंग होते की नाही, ऑन the spot जागेवर त्या सगळ्या बॅड बॅक्टेरिया असतात की नाही, तिथं म्हणजे तिथं मारल्या जातात, त्या त्या महिलाच्या शरीरामध्ये परत प्रवेश होत नाही. त्याच्यामुळे आपण hundred percent sure and safety राहतो याच्यावर. आणि ह्याचा डेमो जर बघायचा असला की नाही, जे वाटतं एवढंच आहे, हे जर पाण्यामध्ये डिप करून तुम्ही मानाला जरी लावून बघितला आहे तर तुम्हाला सांगतो, डोक्याला किंवा इथं जरी मानाचं जे आपलं ही जरी रीड कॅरी आपण म्हणतो की नाही, इथं जर लावला याला इथं जर लावून ठेवला दहा सेकंदामध्ये त्या बाईला आपण हलवू सुद्धा शकत नाही, एवढी एनर्जी आहे याच्यामध्ये. त्याच्याबद्दल टाळ्या व्हायला पाहिजे का नको?
जी माहिती घ्यायला लागलोय फर्स्ट चॉईस संदर्भात, मार्केटमध्ये बरेच ब्रँड आहेत, मग स्टेफ्री असेल, विस्पर असेल, सोफी असेल, प्रत्येकाच्या परिस्थितीनुसार प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीचा ब्रँड वापरतो. पण भारतामध्ये एक चुकीची पद्धत आहे, ज्या पद्धतीमुळे लोक गरीब आहेत ते गरीबच होत चालले आणि जी लोक श्रीमंत आहेत ती श्रीमंतच होत चालले. आज जर बघितला देशाचा इतिहास तर एकोणीसशे सत्तेचाळीस सत्तेचाळीस साली भारताला स्वातंत्र्य मिळालं, अमेरिकेला स्वातंत्र्य मिळालं. पण भारतामध्ये एक चुकीची पद्धत आहे, ज्या पद्धतीनुसार आज भारत गरीब देशामध्ये गणला जातो. आज बऱ्यापैकी चेंजेस होत चाललेत. भारतामध्ये चुकीची पद्धत काय आहे, कुठली तरी कंपनी माल तयार करते, त्याच्यानंतर ॲडव्हर्टाईज केली जाते आणि ह्या ॲडव्हर्टाईजसाठी करोडो रुपये खर्च केले जातात. मग कोणतरी ॲक्टर येऊन काहीतरी सांगतो, कोणतरी हिरोईन येऊन म्हणजे काहीतरी सांगते. आता एखाद्या लक्स साबणाचं जर तुम्ही उदाहरण घेतला तर तिथं काय सांगितलं जात आहे की मेरी सुंदरता का राज है लक्स. आता लक्स कितीतरी वर्ष झालं वापरतो पण आपल्याला काही फरक पडलेला नाहीये. म्हणजे इथं करोडो रुपये घेतात, बरोबर आहे. आला, रिटेलर आला, नंतर कस्टमर, म्हणजे कष्ट करायचं आहे, मारायचं आणि एवढ्या लोकांची किस्सं भरायची. ही सिस्टम भारतामध्ये आहे आणि म्हणून आज भारत गरीब देशामध्ये गणला जातो. पण काही कंपनी, काही कंपन्यांचे एम डी ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून व्हिजन डोक्यात घेऊन काही सिस्टम लॉन्च केलेत आणि ज्या सिस्टमच्या आधारामुळं काही लोक श्रीमंत होत चाललेत. म्हणजे देश आपला आता बदलत चाललेला आहे आणि काळ पण बदलत चाललेला आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं जे काय आता मॅडमांनी डेमो दाखव दाखवला आपल्याला, जे काय विस्पर असेल, स्टेपरी असेल किंवा सोपी असेल, हे प्युअर प्लास्टिक पासून तयार केलेलं आहे आणि प्लास्टिक कधी कुजत नसतं. हे जर तुम्ही घेऊन घेऊन तुमच्या रानामध्ये टाकला तर ते कुजणार नाहीये, बरोबर आहे. प्लास्टिकचं मगाशी उदाहरण सांगितलं मॅडमांनी की प्लास्टिक हे पेटू शकतं, म्हणजे जळू शकतं आणि जळल्यानंतर त्याचा गोळा होतो आणि त्या पिरियडमध्ये मगाशी मॅडमांनी सांगितलं ब्लड हे हॉट असतं आणि त्याच्याने त्याचं घर्षण झाल्यामुळं वेगवेगळे आजार म्हणजे पुरळ उठणे म्हणा, इचिंग म्हणा, फंगल म्हणा किंवा कॅन्सर म्हणा किंवा गर्भधारणेचा प्रॉब्लेम, हे सगळे आजार त्या ह्याच्यामुळं होऊ लागलेत. पण आज आपल्या कंपनीचे एम डी ज्यांनी या गोष्टीवरती दोन चार वर्ष रिसर्च करून हा प्रोडक्ट लॉन्च केला. पूर्वी पॅड नावाचा प्रकार नव्हता. आमची आई असेल, आजी असेल किंवा पणजी असेल, ह्या लोकांना कॅन्सर वगैरे का झालेलं नाही, त्याच्या पाठीमागचं कारण आहे पॅड. ती लोकं काय करायची, सुती कापड वापरायचे आणि आजही ती लोकं वापरतात. पण साहेबांनी दोन तीन वर्ष स्टडी करून हा प्रोडक्ट काय आहे, नेमकं काय देऊ शकतं याचा अभ्यास करून हा प्रोडक्ट गेली एक महिन्यापूर्वी लॉन्च केला आहे. तर हा जो काही प्रोडक्ट आहे आपला, मॅडमांनी जो दाखवला, म्हणजे फर्स्ट चॉईसचा जो काही प्रोडक्ट आहे तो सात लेअरपासून तयार केलेला प्रोडक्ट आहे. प्युअर कॉटन आहे, त्याच्यामध्ये एन एन चिप आहे, म्हणजे गुगलला किंवा युट्यूबला जर टाकला तर त्याचं महत्त्व तुम्हाला कळेल. त्याच्यानंतर जेल सिस्टम आहे. जेल याचा अर्थ काय की त्या भागामध्ये गारवा निर्माण करण्यासाठी पपई, त्याच्यानंतर मका म्हणा, कोरफड म्हणा, ह्याच्यापासून केलेलं ते जेल आहे. आणि त्याच्यामुळे काय होतं की त्या पिरियडमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. गेली एक महिना झाला या सिस्टममध्ये काम करत असताना बऱ्याच महिलांना मी हा प्रोडक्ट दिलेला आहे. बऱ्याच महिलांच्याकडनं रिपोर्ट पण आलेले आहेत. आता ते एक महिन्यानंतर, दोन महिन्यानंतर, तीन महिन्यानंतर आपल्या कंपनीची ज्या वेळेला ऑनलाईन सिस्टम आपण चालू करू, मग फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल किंवा यूट्यूब असेल, तर त्यावेळेला प्रत्येक महिलाचं नाव, गाव आणि त्या पिरियडमध्ये त्यांना कुठला त्रास होत होता आणि आज तो त्रास कसा बंद झालेला आहे याची सगळी म्हणजे.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.